मी वैष्णवीचा बाबा बोलतोय. मी तोच दुर्दैवी बाबा अनिल कसपटे बोलतो आहे, ज्याने आपल्या काळजाचा तुकडा गमावला आहे. माझ्या वेदना, माझं दुःख शब्दात तुम्हाला व्यक्त करणे मला जमणार नाही, पण तरीही आज मला काहीतरी बोलायचं आहे. वैष्णवीला गमावल्यानंतर मी तिच्या सासरच्या लोकांवर तिचा खून करण्याचा, तिला संपवण्याचा आरोप केला. देवाच्या कृपेने माझ्या मुलीचे गुन्हेगार गजाआड आहेत, पण काही लोक मलाही दोषी ठरवतात. मी का मुलीला घरी ठेवले नाही? मला का तिच्या चेहऱ्यावरील दुःख समजले नाही? मी का माझी मुलगी नांदायला पाठवली? यामागील कारणच आज तुम्हाला स्पष्ट करायचे आहे. हो, मी तोच दुर्दैवी बाबा, ज्याने मुलीच्या मृतदेहाला अग्नी दिला. माझी मुलगी वैष्णवी कॉलेजला असतानाच त्या मुलाच्या प्रेमात पडली आणि त्याची कल्पना मला नव्हती. शशांक हगवणे हा माझ्या मुलीचा प्रियकर आणि गेले एक दोन वर्ष त्यांचे प्रेम प्रकरण सुरू होते. माझी मुलगी त्या मुलासाठी पूर्णपणे वेडी होती. मला बाहेरूनच माझ्या मुलीबद्दल आणि शशांकबद्दल समजले. माझ्या मुलीनेही लग्नाचा विषय काढल्यानंतर मला शशांकबद्दल माहिती दिली. मी शशांक हगवणे या मुलाची चौकशी केली. राजकारणी कुटुंब होतं, श्रीमंत, मोठी माणसं, आपल्याला हे पेलवणार नाही, आपण आपली मुलगी इथे द्यायची नाही हे मी मनाशी ठरवलं. मी वैष्णवीला देखील हे समजावून सांगितलं. आपण संबंध आपल्यासारखे शोधायला हवे. अतिश्रीमंत माणसे बघून मुलीचे लग्न केल्यावर ती माणसे आपल्याला मानसन्मान देत नाही हे मला माहिती होतं आणि म्हणूनच हे लग्न मी मान्य केलं नाही. परंतु शशांकने माझ्या मुलीवर प्रेमाचं नाटक केलं. त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात माझी मुलगी पूर्ण फसली. मी तरीही माझ्या मुलीसाठी वेगळ्या ठिकाणी स्थळं शोधली, परंतु या शशांकने ती स्थळं मोडली. माझी तसेच माझ्या मुलीची बदनामी व्हायला लागली. मी टेन्शनमध्ये गेलो, परंतु तरीही मी माझ्या मुलीचं लग्न शशांकसोबत करायचं नाही असंच मनाशी बाळगलं. पण तेव्हा शशांक आणि त्याची बहीण करिश्मा माझ्या मुलीला पळून घेऊन जायचं बोलू लागले आणि खास करून माझी मुलगी देखील वैष्णवी त्याच्यासोबत पळून जायला तयार होती. मी मात्र टेन्शनमध्ये गेलो. काय करावं समजत नव्हतं. ती रडून रडून मी शशांकवर खूप प्रेम करते, त्याच्याशिवाय जगू शकत नाही असे म्हणत होती. तिच्या प्रेमाखातर मी त्यांचं लग्न करून द्यायचं ठरवलं. मी तिला खुश पाहून मी देखील खुश होतो. तेव्हाच मोठ्या थाटामाटात मी साखरपुडा करून दिला. मोठी माणसं, राजकारणी माणसं म्हटल्यावर त्यांना लग्न देखील जोरात लागेल माझ्या डोक्यात आधीच होतं आणि मी त्याची तयारी करत होतो. पण तेव्हा त्यांनी बैठक बसवली. जिथे मी वीस तोळे सोनं देणार तिथे त्यांनी एक्कावन्न तोळे सोनं मागितलं. मी तरीही मला माझी मुलगी इथे द्यायची नाही म्हणत होतो. पण मुलीचे अश्रू पाहून या बापाला माघार घ्यावी लागली आणि त्यांच्या अटी मान्य कराव्या लागल्या. आमच्या घरातील नोकरसुद्धा गाड्या वापरतात. समाजात आमचा मानसन्मान आहे. लग्नात सात किलो चांदीचे भांडे देखील हवे. मुलीचा बाप या नात्याने मी त्यांच्या अटी मान्य केल्या. देवाच्या कृपेने माझ्याकडे होतं म्हणून एका मुलीसाठी खर्च करायला आम्ही मागे पुढे पाहिलं नाही. मनात एकच आशा होती, दिल्या घरी आपली मुलगी सुखी राहणार, तिला कशाचीच कमी पडणार नाही आणि आपण जे काही देत आहोत ते सगळं तर आपल्या मुलीचंच राहणार.
म्हणून तिच्या सुखासाठी मी हे सगळं केलं. मुलीचं लग्न झालं. मुलीच्या चेहऱ्यावरील आनंद गगनात मावत नव्हता आणि तिला पाहून मी आनंदी होतो. मोठ्या घरात मुलगी गेली, आता ती नेहमी सुखात राहणार हा अभिमान मनाशी होता. परंतु चार पाच महिन्यांनंतरच मुलीने चांदीच्या गौरी मागितल्या. मातीच्या देतात हे माहिती होतं, पण तिची सासू चांदीच्या गौरी मागत होती. तरीही मुलीच्या सासरच्या लोकांकडून मुलीला अडून पाडून बोलणं जाऊ नये म्हणून तिला गौरी करून दिल्या. घरात लक्ष्मी असताना या लोकांनी आमच्याकडून चांदीची लक्ष्मी करून घेतली आणि त्यानंतर माझ्या मुलीच्या मागण्या वाढायला लागल्या. इतक्या राजकारणी घरातली सून माझी मुलगी होती, पण तरीही ते बापाकडून पैसे मागत हे कुठेतरी पटत नव्हतं. परंतु हे पैसे मागायला भाग पाडणारा तिचा नवरा होता. हळूहळू माझी मुलगी माझ्या बायकोजवळ व्यक्त व्हायला लागली. मम्मी, मला सासरचे लोक त्रास देत आहेत म्हणत होती. आता मलाही माझ्या मुलीचे टेन्शन होते. घरात लाडाकोडात वाढली होती, कामाची जास्त सवय नव्हती आणि सासरच्या घरीही तिला आरामात जीवन जगायला मिळेल हीच आशा होती. परंतु तिला मारलं जात होतं हे तिने आम्हाला सांगितलं नाही, कारण तिनं तिच्या मर्जीने प्रेमविवाह केला होता. आम्ही सगळे नको म्हणत असतानाही तिने शशांक तिचा जीवनसाथी निवडला होता आणि त्यामुळे आपल्या वडिलांना त्रास नको, त्यांना सांगितलं तर त्यांना टेन्शन येईल, दुःख येईल म्हणून ती शांत राहिली. परंतु एक दिवस अचानक दुपारी माझ्या मुलीनं औषध घेतलं असा फोन आला. माझी मुलगी गरोदर होती आणि नवऱ्याने तिच्यावर संशय घेतला होता. चारित्र्यावर संशय घेतल्यामुळे तिला हे सहन झालं नाही आणि तिने स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. देवाच्या कृपेने माझी मुलगी वाचली आणि बाळही. त्याच दिवशी शशांक आणि त्याची बहीण मला म्हणाले, तुमची मुलगी आम्हाला नांदवायची नाही, तिला तुमच्याकडेच ठेवा. इतकं बोलून ते निघून गेले आणि परत चार पाच दिवस माझी मुलीची विचारपूससुद्धा केली नाही. माझी मुलगी गरोदर होती, तिच्या पोटात शशांकचे बाळ होतं आणि अशा वेळी तिला आपल्याकडे ठेवणं मला योग्य वाटलं नाही. आपल्या मुलीनंच विष घेऊन चुकी केली, तिनं असं करायला नको होतं असा विचार करत मी माझ्या वैष्णवीला समजावून सांगितलं, तुला बाळ होणार आहे, बाळ झाल्यावर नवऱ्याचा त्रास कमी होणार, सासू सासरे जीव लावणार आणि नणंद लग्न होऊन जाणार, त्यामुळे कसलाही विचार न करता परत तुझा संसार चांगला सुरू कर. माझ्या मुलीने माझं ऐकलं आणि त्या दिवशी मीच माझी मुलगी मृत्यूच्या दारात सोडली आणि हीच माझी सगळ्यात मोठी चुकी झाली. मी माझ्या मुलीला त्यांच्या घरी घेऊन गेल्यानंतर तिला माफ करा, तिला स्वीकारा, परत तिच्याकडून अशा चुका होणार नाही त्यांना सांगितलं, कारण आपली मुलीची बाजू आहे. छोट्या मोठ्या गोष्टींवरून संसार तोडणे मला पटलं नाही. त्यांचे सगळ्यांचे पाय पकडून माफी मागितल्यानंतर त्यांनी वैष्णवीला घरात ठेवून घेतलं, परंतु तरीही वैष्णवीवर अत्याचार होत होते. तिला नणंद तसेच सासूकडून मारलं जात होतं आणि नवरा शशांक नेहमी माहेरून काही ना काही आणायला सांगत. वैष्णवीसुद्धा घाबरूनच त्याचं सगळं ऐकत आणि आमच्यापासून काही गोष्टी लपवत. सगळं काही ठीक चालू आहे असं आम्हाला सांगत. त्यामुळे आम्ही मुलीसाठी आमच्याकडून होईल तितकं करू लागलो. तिचा संसार सुखात व्हावा असाच आमचा प्रयत्न होता.
माझ्या मुलीने एका मुलाला जन्म दिला. सगळ्यांना आनंद झाला. तेव्हाही मी त्यांचं ऐकून मोठे मोठे कार्यक्रम आयोजित केले. शशांक बायकोला समजून घेत नव्हता. तिला रागवायचा, तिला मारायचा. परंतु आमच्या मुलीनं या गोष्टी आम्हाला सांगितल्या नाही. पण एक दिवस अति झाल्यावर ती मला म्हणाली, मला आता इथे राहायचं नाही, माझा जीव कंटाळला. आणि मीही तिच्या सासरच्या मागण्यांना वैतागलो होतो. म्हणून मुलीला सांगितलं, आपण नक्कीच काहीतरी याच्यावर पर्याय काढू, तू काही काळजी करू नको, आपण काहीतरी बघू. त्याचवेळी माझा जावई दोन कोटी रुपयांची मागणी करण्यासाठी माझ्याकडे आला. मला प्लॉट घ्यायचा आहे म्हणाला. परंतु मी त्याला साफ नकार दिला. माझ्याकडे इतके पैसे नाहीत मी सांगितलं, कारण इथून पुढे मला आता त्यांना काहीच द्यायचं नव्हतं. जावई रागातच गेला आणि सगळा राग माझ्या मुलीवर काढला. माझ्या मुलीला आणि तिच्या बाळाला त्यांनी भर उन्हात गॅलरीत उभं ठेवलं. मी माझ्या मुलीला फॉर्च्युनर गाडी दिली होती, पण माझी मुलगी कधी रिक्षात तर कधी दुसऱ्या गाड्यांमध्ये माहेरी यायची. या बापाने तिच्यासाठी असे स्वप्न बघितले नव्हते. ती आयुष्यभर सुखात राहावी म्हणून हा बाप झिजला होता. परंतु माझ्या मुलीसोबत अन्याय घडताना मला आता दिसत होता आणि म्हणूनच माहेरी आल्यावर मी तिचे लाड पुरवत. हळूहळू सगळं ठीक होईल असं मला वाटत होतं, परंतु माझ्या मुलीचा त्रास तिकडे वाढतच होता आणि हे सगळं ती कधी सांगत तर कधी लपवायची. म्हणून मलाही तिला इतका जास्त त्रास असेल याची कल्पना नव्हती. पण तरीही काहीतरी पर्याय काढू याच विचारात मी होतो. आणि असा विचार करत असतानाच माझ्या मुलीनं आत्महत्या केली असा फोन मला येतो. मुलीला सुखात ठेवण्याचा विचार करणारा बाप धडकन जागेवरून उठतो. मी घाईघाईत गाडी काढून माझ्या मुलीकडे जातो. माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये बघतो. तिला तसं बघून माझं काळीज रडत होतं आणि तेव्हाच माझी नजर माझ्या मुलीच्या शरीरावर झालेल्या जखमांवर पडते आणि मला समजतं की माझ्या मुलीनं आत्महत्या नाही तर तिला मारलं गेलं असावं. दोन कोटी रुपये दिले नाही म्हणून माझ्या मुलीचा छळ करून तिला संपवलं असावं. तिच्यासाठी काहीतरी करू, जावयाला समजावू असा विचार करत असतानाच हे अनर्थ घडलं. अगोदरच तिला तिच्या सासरी पाठवलं नसतं तर कदाचित आज माझी वैष्णवी जिवंत असती. पण मुलगी शशांकवर प्रेम करत होती, त्याच्याशिवाय ती जगू शकणार नव्हती. यामुळे त्यांचे दोघांचे व्यवस्थित जुळवून देऊ असा विचार करणारा मी चुकीचा ठरलो. मी माझ्या मुलीला माझ्याकडे घेऊन यायला हवं होतं. त्या लोकांवर आधीच तक्रार नोंद करायला हवी होती, केस त्यांच्यावर टाकायला हवी होती, म्हणजे माझी मुलगी आज जिवंत असती. परंतु मी एक बाप होतो. समाजात मोठ्या थाटामाटात लग्न झालं होतं. त्यातल्या त्यात मुलीनं स्वतःच्या मर्जीने लग्न केलं होतं. त्यामुळे कुठेतरी मी विचार करायला चुकलो. मुलीचं सुख बघण्याच्या नादात मला मुलीची बॉडी बघायला मिळाली. माझ्या मुलीनं खूप जास्त त्रास सहन केला आणि तो तिला शब्दात आम्हाला सांगता आला नाही आणि म्हणूनच नऊ महिन्याचं तिचं लेकरू सोडून तिने या जगाचा निरोप घेतला. परंतु मी तिचा बाप आहे. त्या लेकराला आयुष्यभर सांभाळेल, मोठा करेन, परंतु आज त्याचा पूर्ण हक्क मला हवा आहे. चेहऱ्यावरील दुःख सगळं काही क्षणासाठी हसण्यात बदललं जेव्हा माझ्या मुलीचं लेकरू माझ्या हातात आलं.
माझी वैष्णवी म्हणून मी तिच्या बाळाचा सांभाळ करेन. वैष्णवीच्या सासू सासऱ्याला, दिराला, नंदेला आणि नवऱ्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायला हवी. ज्या लोकांनी माझ्या नातवाच्या आईला सांभाळलं नाही ते लोक माझ्या नातवाला काय सांभाळतील? माझ्यासारखी चुकी तुम्ही करू नका. ते मागत गेले आणि मीही देत गेलो. त्यांनी मुलीला त्रास दिला. मुलीने माझ्याकडं मागितलं की मी कसलाही विचार न करता तिला दिलं आणि याचाच फायदा त्यांनी घेतला. माझी मुलगी इतकी दुःखात होती हे मला फार उशिरा कळालं. जेव्हा निर्णय घ्यायचा तेव्हाच मुलीनं टोकाचं पाऊल उचललं. तिला त्या घरात इतका जास्त त्रास झाला की नणंद तिच्या तोंडावर थुंकली. लाथाबुक्क्याने नवऱ्याने मारलं. ज्या नवऱ्याच्या विश्वासावर माझ्या मुलीनं बापाचं घर सोडलं, ज्या नवऱ्याच्या विश्वासावर ठेवून माझ्या मुलीनं आमच्या शब्दाला किंमत दिली नाही, लग्न करेल तर त्याच्यासोबतच करेल म्हणाली. आता तीच मुलगी त्याच नवऱ्यामुळे आयुष्य गमावून बसली. मित्रांनो, माझ्यासारखे बाप अनेक आहेत ज्यांच्या काळजाचा तुकडा त्यांची मुलगी आहे आणि तिच्यासाठी आपण सगळं काही करू. पैसा आज नाही तर उद्या कमवता येतो, म्हणून आपण खर्च करत जातो. मुलं जे म्हणतात ते आपण ऐकतो. आपल्या मुलांचं भविष्य आपल्याला माहिती असतं आणि म्हणूनच आपण कुठे लग्न करावं, कुठे लग्न करू नये हे त्यांना सांगतो. पण आपली मुलं जेव्हा प्रेमात वेडी झालेली असतात ते आपलं ऐकत नाहीत. माझ्याही मुलीनं माझं ऐकलं नाही, तिच्या मर्जीनं लग्न केलं आणि म्हणून तिच्यासोबत होणारा अत्याचार तिनं आमच्यापासून लपवला, जेणेकरून आम्हाला त्रास होऊ नये. क्वचित गोष्टी आम्हाला सांगितल्या आणि म्हणूनच आज आमच्या मुलीला गमावलं. माझ्या मुलीचं वाईट व्हावं हे माझ्या कधीच स्वप्नात देखील नव्हतं. मुलीसाठी मी काळीजही काढून द्यायला तयार होतो. मी आज माझ्या मुलीला गमावून एक शिकलो. आपल्या परिस्थितीप्रमाणेच मुलीसाठी लग्नाचे स्थळ शोधलं पाहिजे. आपल्यापेक्षा जास्त मोठी माणसं शोधली की ती आपल्याला वारंवार झुकवतात, आपल्याला मान सन्मान देत नाहीत आणि आपणही झुकत जातो. मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. मुलगा गरीब पण मनाने श्रीमंत बघा. आपल्या मुलीला राजकुमारीसारखं जपणारा बघा. बाकी माझ्या मुलीला न्याय मिळावा अशी प्रार्थना करा आणि माझ्या मुलीचा मुलगा माझा नातू माझ्याकडेच राहावा अशी प्रार्थना करा. मला न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही. ही मोठी लोकं पैसा देऊन सुटतील देखील, त्यांना शिक्षा मिळेल की नाही हे सुद्धा माहिती नाही. परंतु तुम्ही सगळ्यांनी आवाज उठवला, वैष्णवीची साथ दिली, तिच्यासाठी मागणी केली तर नक्कीच माझ्या मुलीला न्याय मिळेल. एका बापासाठी नक्कीच देवाकडे प्रार्थना करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.